सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजपासून श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे. बघा, या श्रावण महिन्यात आपण सर्वच जण श्रावणी सोमवारचं व्रत करतो, त्याचबरोबर आपण सर्वच जण श्रावणी शनिवारचं सुद्धा व्रत करत असतो, उपवास करतो. ज्यांचं आरोग्य नीट आहे त्यांनी उपवास नक्कीच करावा. म्हणजे तुम्ही जर नेहमी करत असाल श्रावणी शनिवारचं उपवास तर नक्कीच करा. ज्यांची तब्येत वगैरे नीट नसेल आणि तुम्ही आधी उपवास केलेले आहे आणि आता तुम्हाला जमत नाही, मग तुम्ही उपवास नाही केले तरीही चालेल, पण आपण सेवा तर नक्कीच सर्वांनी करायची आहे. या श्रावणात म्हणजे 2025 या वर्षात श्रावण महिन्याचे श्रावणी शनिवार हे 5 आलेले आहे. जसे श्रावणी सोमवार या वर्षी 4 आले आहे, तसे श्रावणी शनिवार या वर्षी 5 आलेले आहे. पहिला श्रावणी शनिवार उद्या 26 जुलै 2025ला आलेला आहे. दुसरा श्रावणी सोमवार हा 2 ऑगस्टला आलेला आहे. तिसरा श्रावणी शनिवार हा रक्षाबंधनच्या दिवशी श्रावण पौर्णिमेला 9 ऑगस्टला आलेला आहे. चौथा श्रावणी शनिवार हा गोकुळ अष्टमीला 16 ऑगस्टला आलेला आहे आणि पाचवा आणि शेवटचा श्रावणी शनिवार हा श्रावण अमावस्येला म्हणजे 23 ऑगस्टला आलेला आहे. असे 5 श्रावणी शनिवार आपल्याला सेवा करायची आहे. तुम्ही खूप कष्टात आहात, त्रासात आहात, कुठली बाधा झालेली आहे तुम्हाला, विनाकारण तुम्हाला कोणीतरी त्रास देत आहे, घाबरून जाऊ नका. श्रावण महिना अतिशय पवित्र महिना आहे. आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करणारा हा महिना आहे आणि आपल्या पाठीमागे जी काही इडापिडा लागलेली असते, जी काही बाधा असते, ती संपूर्ण नाश करण्याचाच हा महिना आहे. पण काही उपाय या शुभ तिथींना जर आपण काही उपाय केले, 1000% फळ देऊन जाणारा हा महिना आहे. म्हणून उद्या श्रावणी शनिवारी काही खास उपाय आणि सेवा आपल्याला करायची आहे. कष्टात असाल, त्रासात असाल तरीही सेवा करा आणि नसाल, तुम्ही आनंदी असाल, आरोग्यदायी असाल तरीही सर्वांनी आपल्याला सेवा करायचीच आहे. श्रावणी शनिवार आणि श्रावणी सोमवार हे श्रावणातील अतिशय महत्त्वाचे दिवस असतात. म्हणून उद्या 26 तारखेला सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपल्याला तुम्हाला सकाळी जमेल सकाळी मंदिरात जा, संध्याकाळी जमेल संध्याकाळी जा. तुमच्या घराबाहेर तुम्ही हनुमानाचा फोटो लावलेला असेल किंवा नसेल, काही घरं दक्षिण दिशेकडं असतात, काही पूर्व, पश्चिम, उत्तर तुमचा दरवाजा कुठल्याही दिशेला असू द्या, तुम्ही जर दक्षिण दिशेकडं असेल आणि तुम्ही हनुमानाचा फोटो आजपर्यंत लावलेला नसेल, पंचमुखी हनुमानाचा फोटो तुमच्या घराच्या मेन डोअरला वरती लावलेला नसेल तर उद्याचा दिवस खूप खास आहे. तुम्ही बऱ्याच दिवसापासून विचार करत असाल की आपण एक हनुमानाचा पंचमुखी हनुमानाचा फोटो लावून द्यावा, तर तुम्ही उद्या लावू शकतात. तर उद्याचा दिवस खूप छान आहे. उद्या जर असं सर्वांनी लवकर उठायचं आहे, महिलांना 4 दिवस वगैरे असेल, सेवा नाही केली, माझ्या दादांनी केली, आंघोळीनंतर लगेच सेवा करून घेतली तुम्ही तरीही चालेल. तर उद्या काय करायचं आहे, सर्वांनी मंदिरात जाऊन सेवा करायची आहे. तुमच्या घराबाहेर मेन डोअरला फोटो असेल तो उद्या स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. फूल अगरबत्ती फूल अर्पण करायचे आहे. हार आणलेला असेल तुम्ही हनुमानासाठी, मारुतीरायासाठी हार चढवायचा आहे आणि धूप दीप दाखवून छान पूजा करायची आहे. तर उद्या संध्याकाळी जरी तुम्ही मंदिरात गेला किंवा सकाळी गेला चालेल, दोन्ही वेळेला जमेल. तुमच्या घराजवळ मंदिर असेल अतिशय उत्तम, नाही जमलं एक वेळेस तरी मंदिरात नक्की जायचं आहे. तर उद्या तुम्हाला सर्वांना मंदिरात जायचं आहे. मंदिरात जाताना एक तेलाचा दिवा, तिळाचं तेल असू द्या, मोहरीचं तेल असू द्या, एक तेलाचा दिवा तुम्हाला घेऊन जायचा आहे. मातीच्या पंत्या जरी वापरल्या ना महिलांनो तरीही चालेल. तिथंच ठेवून यायची आहे पंती, घरी आणायची नाही. मग किंवा तुम्ही कणकेचे दिवे बनवले ना अशा वेळी तरीही चालेल. एक कणकेचा दिवा बरोबर घेऊन जायचा आहे. फक्त एक मुखी दिवा बरोबर घेऊन जायचा आहे. बरोबर जाताना 21 किंवा 11 काळ्या उडदाचे दाणे तुम्हाला बरोबर घेऊन जायचे आहे. श्रावण महिन्यात काळ्या उडदाच्या दाण्यांना खूप महत्त्व आहे. असं तर प्रत्येक शनिवारी काळ्या उडदाचे दाणे आपण मारुती रायाला, हनुमानाला चढवलेच पाहिजे, पण श्रावण महिन्यात याचं फळ आपल्याला जास्त करून प्राप्त होत असते. जी काही इडापिडा असते ना संपूर्ण नष्ट निवारण करण्याचाच हा महिना आहे. उद्या नक्की काळ्या उडदाचे दाणे, एक दिवा, तुमच्याकडं रुईच्या पानांची माळ मिळत असेल तर 5 रुईच्या पानांची माळ बरोबर घेऊन जायची आहे. मंदिराबाहेर हे सर्व साहित्य तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही घरातून तयारी करून गेला तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य किंवा गूळ फुटाणे जरी नेले ना तुम्ही तरीही चालेल. हनुमानाला, मारुती रायाला हा नैवेद्य खूप प्रिय आहे. तुम्हाला बुंदीचा नैवेद्य दाखवायचा असेल, जिलेबीचा दाखवायचा असेल, जो नैवेद्य तुम्ही हनुमानाला सर्व काही प्रिय आहे, मारुती रायाला सर्व प्रिय आहे, फळांचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता.
तर मारुती रायाचं मंदिर असू द्या घराजवळ किंवा हनुमानाचं मंदिर, हनुमानाचं मंदिर असेल तरीही चालेल, मारुती रायाचं असेल तरीही चालेल. मंदिरात जायचं आहे, छान अशी फुलं वगैरे चढवून पूजा करायची आहे. 5 रुईच्या पानांची माळ अर्पण करायची आहे. 5 रुईच्या पानांची माळ घेताना पानं तुटलेली नाही याची काळजी घ्यायची आहे. चांगल्या पानांची माळ अर्पण करायची आहे. तेल अर्पण करायचं आहे चरणाशी. तुम्हाला एक दिवा लावून द्यायचा आहे. तिथं काळ्या उडदाचे दाणे नेलेले असतील तेलाबरोबर 11 किंवा 21 काळ्या उडदाचे दाणे तुमच्या मनातील इच्छा बोलून तुम्हाला मारुती रायाच्या चरणी किंवा हनुमानांच्या चरणी अर्पण करायचे आहे. आणि शेवटी दिवा लावायचा आहे. तुम्हाला सेवा पूजा करून घ्यायची आणि मग शेवटी तुम्हाला दिवा लावायचा आहे. दिवा लावताना तुम्हाला तुमच्या मनातील जी इच्छा असेल, जे संकट असेल तुमच्याकडं तुम्हाला ते बोलून दाखवायचं आहे. तसं तर सर्व आपले देव जाणतात आपल्या मनातलं, पण आपण आपलं मन तरी कोणाकडं हलकं करायचं, दुसऱ्यांकडं करण्यापेक्षा, मनुष्याकडं करण्यापेक्षा आपल्या देवांना सांगितलेलं कधीही देवांनाच सांगावं आपण. तर मारुती रायाकडं किंवा हनुमानाची मूर्ती असेल तिथं तुमचं गाऱ्हाणं सांगायचं आहे आणि जय श्रीराम बोलून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही खाली हात येणार नाही, 1000% सांगते. जी व्यक्ती श्रावण शनिवारी जय श्रीराम बोलून मारुती रायाच्या चरणी किंवा हनुमानांच्या चरणी दिवा लावून येते ती व्यक्ती खाली हात येत नाही. कितीही अंधार असू द्या तुमच्या जीवनात, कितीही संकट असू द्या, जगातलं कितीही मोठं संकट, त्याच क्षणी तुमचं संकट नष्ट झालेलं आहे असं म्हणून तुम्हाला आनंदाने घरी यायचं आहे. तुमच्या प्रत्येक संकटावर नक्कीच मार्ग काढतील, क्षणात मार्ग काढतील. म्हणून असा एक दिवा मारुती रायाच्या चरणी किंवा हनुमानांच्या चरणी तुम्हाला मंदिरात एखाद्या कोपऱ्यात कुणाला त्रास होणार नाही अशा ठिकाणी मोठा दिवा असतो ना हनुमानांच्या मंदिरात, प्रत्येक मंदिरात एक मोठा दिवा असतो, तिथं कोपऱ्याला जरी लावून दिला ना तुम्ही तरीही चालेल, कुणाला चटका लागणार नाही आपल्यामुळे, याची काळजी घ्या. कारण श्रावण महिन्यातील शनिवार आहे, मंदिरात जराशी गर्दीच असणार आहे. कोपऱ्याला दिवा लावायचा आहे, छान दर्शन घ्यायचं आहे. तुम्हाला फेऱ्या मारता आल्या जय श्रीराम जय श्रीराम बोलून किमान 11 प्रदक्षिणा घातल्या तुम्ही हनुमानाच्या मंदिरात तरीही चालेल. तिथं बसून तुम्हाला एक वेळा श्रीराम रक्षा स्तोत्र आणि एक वेळा हनुमान चालीसा किंवा मारुती मंदिरात गेलेला असाल तुम्ही तर एक वेळा श्रीराम रक्षा स्तोत्र आणि एक वेळा मारुती स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे. मंदिरात नाही जागा भेटली तुम्हाला, दर्शन करून घरी या. घरी हॉलमध्ये जरी बसलात तुम्ही, एखाद्या शांत ठिकाणी बसा आणि तुम्हाला एक वेळा श्रीराम रक्षा स्तोत्र आणि एक वेळा हनुमान चालिसा किंवा मारुती स्तोत्र जरी बोलला ना, पण दर शनिवारी ही सेवा अजिबात चुकवू नका. तुम्ही खाली हात घरी येणारच नाही, मी सांगते तुम्हाला. तर यावर्षी 5 श्रावणी शनिवार आलेले आहे. प्रत्येक शनिवारी तुम्हाला अशीच पूजा, अशीच सेवा करायची आहे. पाचही शनिवार बरोबर जाताना या सर्व वस्तू बरोबर घेऊन जा. दिवा तर अवश्य बरोबर घेऊन जा. 5 शनिवार हनुमानाच्या मंदिरात किंवा मारुती रायाच्या मंदिरात 5 दिवे लावून तर बघा. 1.25 महिन्याच्या आत तुमचं सर्व संकट नाही दूर झालं तर मला बोला. तुमच्या घराजवळ जर शनी मंदिर असेल तर श्रावणी शनिवारी तुम्ही शनी मंदिरात सुद्धा जाऊ शकतात. तिथं सुद्धा तेल अर्पण करा, काळे उडीद अर्पण करा, काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य दाखवा. पण आपण जेव्हा मारुती रायाच्या मंदिरात जातो किंवा हनुमानांच्या मंदिरात जातो, दर्शन घेतो आपण, पण शनी मंदिरात जाल तर महिलांना जाता येणार नाही. आपण हनुमानांच्या मंदिरात, मारुती रायाच्या मंदिरात महिलांनी गेल्या काही हरकत नाही, पण शनी मंदिरात काही ठिकाणी महिलांना प्रवेश बंद असतो, जाऊ देत नाही. पण माझे दादा जरी गेले तर शनी मंदिरात गेल्यावर चरणाचं दर्शन घ्यावं. शनी महाराजांच्या डोळ्यात डोळे घालून बघू नका. छान असं चरणाचं दर्शन घ्या. तिथं मोठा दिवा असतो, त्यात थोडंसं तेल टाका, एखादा दिवा शनी महाराजांच्या समोर लावून द्या, तुमची इच्छा बोलून. त्या दिव्यात जरी तुम्ही थोडेसे काळे उडीद किंवा काळी तीळ टाकली, अतिशय शनी महाराज भरभरून आपल्याला आशीर्वाद देतात. काही शनी दोष असतील, काही साडेसाती असतील, ग्रहदोष असतील, ज्यामुळे तुम्हाला अडीअडचणी येत असतील, तर शनी महाराजांचं सुद्धा श्रावण शनिवारी नक्की दर्शन घ्या. या सर्व वस्तू अर्पण करा. तिथं सुद्धा तुम्ही दिवा लावून दिला, काळे उडीद अर्पण करा, काळी तीळ दिव्यात टाकून द्या, तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. खूप सुंदर अनुभव येतील. प्रत्येक श्रावण शनिवारी अशीच आपल्याला पूजा सेवा करायची आहे. त्याचबरोबर महिला असतील, दादा असेल, एक दिवा तुम्हाला या ठिकाणी सुद्धा लावायचा आहे. तुमच्या घराजवळ जर एखादं पिंपळाचं झाड असेल तर बघा, सगळीकडं पिंपळाचं झाड तुम्हाला मिळून जाईल. कुठं ना कुठं घराच्या जर असं जवळपास शोधा, पिंपळाचं झाड मिळून जाईल. मंदिरांमध्ये सुद्धा पिंपळाचं झाड असतं. मारुतीरायाचं, हनुमानाचं मंदिर असेल, तिथं पिंपळाचं झाड असेल, तिथं एक दिवा, मातीची पंती, मातीच्या पंत्या महिलांनो श्रावण महिन्यात जराशा खरेदी करून घेऊनच या, शुभच ठरतात आणि आपल्याला सेवा उपाय करण्यासाठी सुद्धा अतिशय उपयोगी पडत असतात. तर मातीच्या पंत्या 2 डझन जरी घेऊन आल्यात ना तरी तुम्हाला उपयोगीच पडणार आहे आणि फळ मात्र 1000% मिळणारच आहे. तर मातीची पंती घ्यायची आहे, त्याच्यात तुम्हाला तिळाचं तेल टाकायचं आहे. तिळाचं तेल नसेल, थोडी चिमूटभर तीळ टाकून दिली काळी, त्यात कुठलंही तेल असलं तुम्ही जे देवांना दिव्यांसाठी वापरता ते तेल टाका, दुहेरी वाट टाका, चिमूटभर काळी तीळ टाका, एखादा गुळाचा खडा, थोडंसं पाणी, पाण्यात थोडंसं चमचाभर दूध, असं सर्व सेवा करण्यासाठी उद्या पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. सकाळी जरी गेला तुम्ही तरीही चालेल किंवा संध्याकाळी 5:30-6च्या आत जायचं आहे. तिथं तुम्हाला पिंपळाला पाणी अर्पण करायचं आहे. एखादा गुळाचा खडा पिंपळाच्या झाडाखाली जरूर ठेवा. जसा जसा तो गुळाचा खडा संपतो म्हणजे किडे मुंग्या खातात, तसं तसं आपल्या जीवनातील कष्ट, त्रास, बाधा, अडीअडचणी, सर्व संकटे, दोष संपून जातात आणि लक्ष्मी नारायणांची कृपा होते. साक्षात लक्ष्मी नारायण पिंपळामध्ये वास करतात. दर शनिवारी श्रावण महिन्याचे 5 शनिवार आलेले आहे. पाचही शनिवारी प्रत्येक महिलेने, प्रत्येक पुरुष दादाने पिंपळाच्या झाडाखाली अवश्य असा एक दिवा लावा, एक लहानसा गुळाचा खडा ठेवा, दूध पाणी अर्पण करायचं आहे. 21 प्रदक्षिणा घालता आल्या. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम श्रीम नमः 21 वेळा प्रदक्षिणा घाला. पिंपळाच्या झाडाला स्पर्श करा. स्पर्श करताना तुमच्या मनातील इच्छा बोला. साक्षात लक्ष्मी नारायण दर्शन देऊन जातील. ही सेवा करताना, उपाय तापाय करताना कुणाच विषयी निंदा नालस्ती करू नका. कुणी कितीही त्रास देऊ द्या तुम्हाला, त्याचंही चांगलं हो, त्याबरोबर आपलं चांगलं हो, ह्याच हेतूने, ह्याच विचारांनी आपल्याला सेवा करायची आहे आणि पिंपळाला स्पर्श करायचा आहे. बाकी आपले देवी देवता बघतात. तुम्हाला कितीही कोणी त्रास देऊ द्या, शनिवारी ही सेवा करून तर बघा, ते सुद्धा तुमचे मित्र होतील आणि तुम्हाला गुडघे टेकून देतील अशी ही सेवा आहे. हनुमानांची सुद्धा मंदिरात जाऊन सेवा करा, मारुतीरायाची सेवा करा. काळे उडीद थोडेसे घेऊन या, तेलाच्या दिव्यात जरी टाकले काळे उडीद किंवा काळी तीळ टाकली मारुतीरायाला, हनुमानाला, तुमच्या घराजवळ जे मंदिर असेल तिथं नक्की जा आणि सेवा नक्की करा. अवघड परिस्थितीतून सुद्धा आपल्याला मार्ग मिळणार आहे. असा हा चमत्कारिक उपाय, ही सेवा आहे. शनी मंदिर असेल तुमच्या घराजवळ तिथं सुद्धा जायचं आहे. शनी महाराजांची सुद्धा श्रावण महिन्यात आपल्यावर भरभरून कृपा आशीर्वाद मिळत असतो, म्हणून शनी महाराजांची सुद्धा सेवा करायची आहे. ज्यांना साडेसाती आहे, ज्यांना शनी दोष आहे, काही ग्रहमान वाईट आहे, त्यांनी शनी मंदिरात जा. शनी मंदिर नसेल हनुमानाच्या मंदिरात जा. हनुमानाचं मंदिर नसेल मारुतीरायाचं मंदिर असेल, प्रत्येक गावात वेशीवर मारुतीरायाचं हनुमानांचं मंदिर असतं, जा आणि सेवा जरूर करा. खाली हात तुम्ही येणारच नाही. त्याचबरोबर पाचही सोमवार आपल्याला पिंपळाची सुद्धा सेवा करायची आहे, स्पर्श करायचा आहे. प्रत्येकाने लेकरा बाळांना सुद्धा घेऊन जा, पिंपळाला स्पर्श करायचा आहे. पाचही शनिवार ही सेवा अजिबात चुकवू नका. बघा, श्रावण संपण्याच्या आत तुमचं सर्व दुःख कष्ट नाही संपलं तर बोला. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.